अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times twenty four live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत क्रिएटिव्ह केबल नेटवर्क व क्विक ब्रॉडबँड इंटरनेट सेवा कार्यालयाचे, याचबरोबर विहान कन्स्ट्रक्शन कार्यालयाचे धडाक्यात उद्घाटन. नव्या आत्मविश्वास बाळगून लाडक्या ग्राहकांसाठी नूतन ऑफिसचे उद्घाटन, संतोष बनकर यांचं प्रतिपादन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यात झोपडीपासून अलिशान बंगल्यांपर्यंत आपुलकीच्या नात्यानं क्रिएटिव्ह केबल नेटवर्क याचबरोबर क्विक ब्रॉडबँड इंटरनेट सेवा गेली अनेक दशकांपासून पुरवण्याचे काम प्रामाणिकपणे करत आहोत. चोवीस तास सेवा, दक्ष कर्मचारी वर्ग यांच्या माध्यमातून अद्ययावत तंत्रज्ञान वापरत ग्राहकांना विनातक्रार सेवा पुरवत आहे. केबलची सेवा देत असतानाच नव्यानेच विहान कन्स्ट्रक्शन या क्षेत्रात उतरून श्रीगोंदेकरांना आपल्या स्वप्नातील घर देण्याचा प्रयत्न या निमित्ताने करत असताना या कार्यालयाचे देखील उद्घाटन या प्रसंगी बाबासाहेब भोस, कुंडलिकराव दरेकर यांच्या शुभ हस्ते रिबीन कापून क्विक ब्रॉडबँड इंटरनेट सेवा व विहान कन्स्ट्रक्शन या कार्यालयाचे उद्घाटन पार पडले. यावेळी क्रिएटिव्ह केबल नेटवर्क व क्विक ब्रॉड इंटरनेट सेवा यांचे व्यवस्थापक संतोष बनकर, वैभव सांगळे, क्रिएटिव्ह केबल नेटवर्कचे सर्व सदस्य उपस्थित होते. इंटरनेट व केबल क्षेत्रात काम करत असताना असंख्य ग्राहकांशी आम्ही जोडलो गेलो असून नवा आत्मविश्वास बाळगून नव्याने आमच्या लाडक्या ग्राहकांसाठी नवे पाऊल टाकत नूतन कार्यालयाचे उद्घाटन केले असल्याचे संतोष बनकर यांनी बोलताना सांगितलं. यावेळी अनेक मान्यवरांसह सहकारी मित्र व हितचिंतक ग्राहक व मान्यवर महिला सुद्धा उपस्थित होत्या. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.